हा नकट्या म्हणजे एक सैनिक होता, ज्या सैनिकाला आज्ञा दिली होती. आता हे कुणी आज्ञा दिली होती तर अष्टप्रधानामधल्या मंत्र्याने आज्ञा दिली होती की ज्या वेळेला छत्रपती शिवरायांचं निधन झालं त्याच्यानंतर ज्या वेळेला संभाजीराजांना पन्हाळ्यावरती कैद केली त्यावेळेला इथून अण्णाजी दत्तो आणि मोरोपंत पिंगळे हे सैन्य घेऊन ज्या वेळेला पन्हाळ्याकडे निघाले त्यावेळेला जाताना त्या ह्या इथल्या सैनिकाला सांगितलं की इकडून कोणीही जरी आलं त्याला वरती प्रवेश द्यायचा नाही, काय कोणीही जरी आलं तरी पण. आणि तो एकनिष्ठ असलेला सैनिक त्यांनी काय केलं, संभाजी महाराजांनी ज्यावेळेला ह्या दोघांना कैद केलं तिकडे गेल्यानंतर पन्हाळ्याला, आणि नंतर जेव्हा ते रायगडकडे आले तेव्हा साहजिकच ह्या ठिकाणी त्या सैनिकांनी त्यांना अडवलं आणि अडवल्यानंतर संभाजी महाराजांचा क्रोध अनावर झाला किंवा राग अनावर झाला. आणि असं म्हणतात की त्या सैनिकाचं नाक त्यावेळेला कापलं गेलं, त्यामुळे त्याला नकट्या असं नाव पडलं. आणि त्याच्यानंतर ज्यावेळेला त्याचा मृत्यू झाला त्यावेळेला हा माळ किंवा ज्या ज्या चौकीवर तो माणूस होता, जो सैनिक होता, त्याला नकट्याची समाधी, नकट्याचा माळ म्हणून बोललं जाऊ लागलं. मग त्या एकनिष्ठ सैनिकाची समाधी ह्या ठिकाणी उभारली गेली. काय ही समाधी शिळ त्या नकट्याची आहे, म्हणजे ज्या एकनिष्ठ सैनिकांनी महाराजांना रोखलं. आता शेवटी जरी काय झालं ते संभाजी महाराजांचा जो सैनिक होता, भले त्यांनी त्याला सूचनेप्रमाणे त्याच्या आदेशाप्रमाणे त्यांनी त्यांना विरोध केला, परंतु महाराजांना, संभाजी महाराजांना दुसरी एक त्याची बाजू आवडली असेल की एखाद्या वरिष्ठ अष्टप्रधानाचं किंवा मंत्र्याचं आदेश कसा पाळायचा. भले मी जरी युवराज होतो तरी पण मला पण त्यांनी अडवलं. त्यावेळेला राजे उदार होते, म्हणजे त्यांना माहिती होतं की काय इथं काय घडामोडी घडल्या, काय कट करायचं होतं. त्या बिचाराचा तसा दोष नव्हता, परंतु तो आदेशाला बांधील होता. त्यामुळे त्या आदेशाला बांधील असल्यामुळे त्यांनी त्यांना अडवलं संभाजी महाराजांना. पर्यायाने त्याला त्याचं नाक कापलं गेलं, म्हणून त्याला नकट्या हे नाव पडलं आणि त्याची इथं समाधी, एकनिष्ठ सैनिकाची समाधी या ठिकाणी बांधली गेली. आता ह्या पट्ट्यामध्ये आपल्याला ते दोन्ही सापडते. तर दोन्ही म्हणजे काय, तर साहजिकच घोड्यांना पाणी पिण्यासाठी किंवा इतर ह्यांना पाणी पिण्यासाठी एक दगडाचीच आहे, ते पण इथं आहे कुठेतरी. म्हणजे हा प्रचलित मार्ग होता हे स्पष्ट होते. आणि तिथपासून चित दरवाजापासून ते पाथरपर्यंत काही ठिकाणी शिवमंदिर होते असा उल्लेख आहे. म्हणजे जागोजागी शिव मंदिरं होती, त्यातलं हे इथे एक असलेलं शिवमंदिर आम्ही स्वतः बघितलं आहे. तू होता कोण माहिती नाही. हां हां, आम्ही स्वतः प्रत्यक्ष इथलं मंदिराच्या चौथऱ्याचे अवशेष बघितले. परंतु काय झालं तर ह्या जागा जमिनी गेल्यामुळे त्याच्या दुरुस्तीकरण होते आणि कोण ना कोणतरी JCB आणून लावून ते पूर्णपणे उडत जातं गेलेलं आहे. कारण का ज्यांनी जमीन घेतली त्यांनी पूर्णपणे उद्ध्वस्त केलं.
आता आपण आलोय ना, तो मार्ग नाही मूळचा. या इथून पाचडून हा असा मार्ग होता पूर्वी आणि ह्या मार्गावरचा हा हे एक समाधी आहे. नकट्याचा माळ ह्याला म्हणतात किंवा नकट्याची समाधी म्हणतात. काही वर्षांनी काळाचा महिमा असा आहे, काही वर्षांनी हे पण बघायला मिळणार नाही, कारण कंपाऊंड झालेले आहेत, रस्त्याचं उत्खनन चालू आहे, त्यामुळे काही दिवसांनी आपल्याला हे पण बघायला मिळणार नाही. इथं हे गणपतीचं एक हे होतं, गणपतीचा अर्धा भाग तो घातलं पाहिजे. मी इथल्या काही स्थानिक मुलग्याला प्रश्न विचारला, ज्यावेळेला मी असे फोटो टाकले त्यांनी मला प्रश्न विचारला की अहो काय तुम्ही हे फोटो टाकताय, लोकांमध्ये लगेच कळणार, मग ते लोक वाढणार, म्हणून रायगडला काय चाललं. त्या ठिकाणी एखादा बोर्ड लागला, नकट्याचा माळ, नकट्याची समाधी, तर कदाचित उद्या इथं येणारा माणूस पटकन बघायला येणार, ती कथा सांगणार काय, आणि त्या कथेच्या निमित्ताने इथला इतिहास लोकांना कळणार. पण हे पण नको आहे काही नाही. त्याच्यामुळे रायगड हा फक्त गडावरतीच जपला जातोय, पायथ्याशी पूर्णपणे दुर्लक्ष आहे. मग रायगड प्राधिकरण असो किंवा इतर कोणतेही असो, आता तर कुठल्याही प्रकारे ॲरो नाही आहे. नवीन माणसाला काय कळणार आहे की ह्या नकट्याची समाधी कुठं आहे, नकट्याचा माळ कुठं आहे. जरी आख्यायिका असेल, जरी दंतकथा असेल, तरी पण कोणतरी सैनिक इथं होता. ही आख्यायिका आहे, ही दंतकथा आहे नकट्याची, परंतु नक्कीच कोणतरी सैनिकाची ही इथं समाधी आहे. हे बोर्ड लावला पाहिजे त्या ठिकाणी, त्यावेळेला येणाऱ्याला कळणार आहे. तुमच्यापैकी बहुतेक जण पहिल्यांदा इथून इथं आला असेल काय, कारण ते खानाखुणा पण काय, तर समोर ते घर बांधल्यामुळे आम्हाला इथं कळते, नाही तर हे आम्ही पूर्ण चकित झालो होतो इथं नेमकं पुढं काय. आणि बरोबर रायगडचा हा जो ही नाचण टेप आहे ही संपूर्ण, म्हणजे ज्याच्यात की वरती किंवा आसपास नाचणीचे रोपं लावली जायची म्हणून त्याला नाचण टेप म्हणतात. हा संपूर्ण डोंगर आहे आणि त्याला नाचण टेपाची गुहा म्हणतात. ते वाघबीळ म्हणतो ना आपण, ते पुढे दिसतंय ते, ती वाघबीळ उर्फ नाचण टेपाची गुहा त्याला म्हणतात.
तोच दोन्ही.
नाही नाही, मोठी आहे.
नाही.